जय शिवराय मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी आकाश वाघ आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, उद्या म्हणजे बावीस जानेवारीला अ, अयोध्येमध्ये राम मंदिराचे उद्घाटन होणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपण त्या उद्घाटनानिमित्त बॅनर एडिट केलेले आहे. तर मित्रांनो, हे बॅनर एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कसे एडिट करायचे हे सांगितलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही पिक्सल लॅबमध्ये सुद्धा एडिट करू शकता आणि पिक्स आर्टमध्ये सुद्धा एडिट करू शकता. तर पिक्सल लॅबमध्ये एडिट करणे एकदम सोपे आहे. त्यामध्ये पी एल पी फाईल तुम्ही ॲड करू शकता. ही पी एल पी फाईल मी टेलिग्राम चॅनल दिलेली आहे एकदम फ्रीमध्ये, त्याला मी कोणताही पासवर्ड लावलेला नाही. आणि मित्रांनो, जे पीस आर्टमध्ये जर तुम्हाला एडिट करायचं असेल त्यासाठी मित्रांनो तुम्हाला पी एन जी दिलेली आहे, ती पी एन जीसुद्धा तुम्ही ॲड करून आपले बॅनर एडिट करू शकता एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये. मी तुम्ही दोन्ही स्टेपमध्ये सांगितलेले आहे, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा आणि एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये आपले बॅनर एडिट करायला शिका. मित्रांनो, चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे मराठीमधून बॅनर एडिटिंग आणि नवनवीन व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री, व्हिडिओ लाईक केलं व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपले बॅनर एडिट कसे करायचे हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया. मित्रांनो, पहिल्यांदा आपल्याला जी पी एल पी फाईल आहे ती इथे डाउनलोड करून घ्यायची आहे. ती पी एल पी फाईल मित्रांनो मी टेलिग्राम चॅनल दिलेली आहे. तर टेलिग्राम चॅनलचे नाव वरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल, तिथून जाऊन मित्रांनो आपल्याला इथे ते नाव टाईप करायचे टेलिग्राम चॅनलवर आणि तिथून आपली P L P file download करून घ्यायची. आपल्या पी एल पी फाईलला कोणताच पासवर्ड लागलेला नाही, तिथून तुम्ही एकदम साध्या सोप्या स्टेपमध्ये डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्यानंतर आपल्याला पिक्सेल लॅब हे ॲप्लिकेशन इथे ओपन करायचे आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे वरती तीन डॉट पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करायचे आहे. खाली open dot P L P file option पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला वरती dot P L P option पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे, अ, स्टोरेज ऑप्शन पाहायला मिळेल, इथे या तीरवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो ज्या फोल्डरमध्ये तुम्ही डाउनलोड करून ठेवले असेल त्या फोल्डरमध्ये आपल्याला जायचे आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला टेलिग्राममधून तुम्ही डाउनलोड केलेले आहे तर टेलिग्राम चॅनलचे तुम्हाला इथे आपले, अ, फोल्डर पाहायला मिळेल. तर मित्रांनो मी इथे पिक्सेल लॅबमध्ये तयार केलेले आहे. तर बघा इथे पिक्सेल लॅब हे ॲप्लिकेशन इथे पाहायला मिळेल, त्यावरचे फोल्डरवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे खाली पाहायला मिळेल श्री ram mandir udghatan sohala banner editing, ते आपल्याला यावर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळेल ओपन ओनली आणि ओपन अँड ॲड. तर आपल्याला ओपन अँड ॲडवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर थोडं थांबायचे आहे. जर मोबाईल थोडा स्लो चालत असेल तर थोडा लोड घेईल. लोड झाल्यानंतर आपल्याला इथे बॅक घेऊन जायचे. बॅक आल्यानंतर बा अशा प्रकारे आपल्या सर्व पी एन जी व्यवस्थित इथे सेट होऊन गेलेलं आहे. फक्त यातमध्ये तुम्हाला दोन नाव चेंज करायचे, फक्त काय आहे तुमचे जे नाव आहे ते चेंज करायचे आणि फोटो चेंज करायचे, ऑटोमॅटिक तुमचं बॅनर तयार होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं, इथे वरती तीन डॉटच्या खाली जे ऑप्शन पाहायला मिळत आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा इथे आकाश वाघ हे इथे आलेले आहे. तर मित्रांनो आपल्याला या, अ, पेन्सिलवर आपल्याला क्लिक करायचे आहे, या पेन्सिलवर क्लिक करायचे आहे आणि इथून तुम्ही कोणतेही नाव तिथे टाईप करू शकता, जे तुम्हाला नाव टाईप करायचं असेल ते. तर मित्रांनो आपण कधी असे कट करून तुम्ही टाईप करू शकता, पण मित्रांनो मी हेच ठेवतो. तर इथून तुम्ही टाकू शकता. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे हे जे नाव आहे ते आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे. तर बघा मी माझेच नाव इथे ठेवलेलं आहे. त्यानंतर आपला जो फोटो आहे ते फोटो तुम्ही डायरेक्ट इथून डिलीट मारायचा आहे. तर अशा प्रकारे डिलीट मारल्यानंतर इथे बॅक यायचे आहे. बॅक आल्यानंतर वरती इथे प्लस ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. फ्रॉम गॅलरीवर क्लिक करायचे आहे आणि ज्या फोल्डरमध्ये मित्रांनो तुमचे जे फोटो असेल ते फोटो आपल्याला त्या फोल्डरमधून इथे घेऊन घ्यायचं आहे. तर मित्रांनो मी इथे पिक्सआर्ट या ॲप्लिकेशनमध्ये इथे इरेज केलेलं आहे. ते मित्रांनो मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते आपल्याला इरेज करून घ्यायचं आहे. ते बघा मित्रांनो आपण जो फोटो आहे ते इथे लगेच ॲड करून घेऊया. बघा मित्रांनो अशा प्रकारे मी फोटो इथे इरेज केलेला आहे. हा फोटो इरेज कसा करायचा हे सुद्धा तुम्हाला मी इथे सांगितलेलं आहे. तर मित्रांनो हा फोटो या साईडला आहे, तर आपल्याला काय करायचे इथे क्रॉपवर क्लिक करायचे आहे, आपल्याला या साईडला घुमून घ्यायचं आणि वरती ओकेवर क्लिक करून घ्यायचे आहे. आणि फोटोची साईज आहे तर आपल्याला थोडी कमी करायची आहे अशा प्रकारे आणि फोटो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथे ॲड करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण आपले जे बॅनर एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये एडिट करू शकता. आणि मित्रांनो आपल्या वरती ते सेव्ह ऑप्शन पाहावं त्यावर क्लिक करायचं आहे. सेव्ह ॲज इमेजवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे डिस्प्ले ऑप्शन पाहावं त्यावर क्लिक करून अल्ट्रावर क्लिक करायचं आहे आणि सेव्ह टू गॅलरीवर क्लिक करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ते सेव्ह करून घ्यायचे आहे. सेव्ह केल्यानंतर मित्रांनो जर तुम्हाला ती ही P L P file add करण्याचा जर प्रॉब्लेम आला तर मी डिस्क्रिप्शनमध्ये एका व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून मित्रांनो आपली पी एल पी फाईल add कशी करायची आणि पी एल पी फाईल तयार कशी करायची हा व्हिडिओ मी दिलेला आहे. त्यावर क्लिक करून मित्रांनो ते व्हिडिओ पाहून तुम्ही एक वेळेस आपली जी पी एल पी फाईल तुम्ही अशा प्रकारे इथे ॲड करू शकता. तर मित्रांनो हे मी तुम्हाला पिक्सल लॅब या ॲप्लिकेशनमध्ये सांगितलेले आहे. तर आपण आपलं पिक्सआर्ट या ॲप्लिकेशनमध्ये कशी करायची मी तुम्हाला इथे सांगून देतो. तर आपलं पिक्सआर्ट हे ॲप्लिकेशन इथे ओपन करायचे आहे. ते ओपन केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर खाली ते प्लस ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे आहे आणि एडिट अ फोटोवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे हे जे बॅकग्राऊंड ऑप्शन पाहायला मिळेल, तर मित्रांनो आपल्याला इथे बॅकग्राऊंडवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या सॉरी मित्रांनो बॅकग्राऊंड नाही, आपल्याला वरती रिसेंट ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे फ्रॉम गॅलरीवर क्लिक करायचं आहे, म्हणजे गॅलरीवर क्लिक करायचं आहे, फोटोवर क्लिक करायचं आहे. फोटो क्लिक केल्यानंतर ज्या फोल्डरमध्ये आपण मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर आपल्याला ते ओपन करून घ्यायचे. तर बघा मित्रांनो आपण ते फोल्डर तयार केलेलं आहे, ते फोल्डर आपण इथे ओपन करून घेऊया. तर बघा अशा प्रकारे हे फोल्डर आहे. तर आपलं पहिले हे बॅकग्राऊंड घ्यायचे. हे बॅकग्राऊंड घेतल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो खाली आपल्याला ॲड फोटो ऑप्शन पाहायला मिळेल, या ॲड फोटो आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा अशा प्रकारे तुम्हाला हे पी एन जी खाली तयार होऊन जाईल किंवा मित्रांनो आपल्या फोल्डरमध्ये तुम्हाला पाहायला मिळून जाईल. तर आपल्याला इथे फोल्डर ओपन करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो बघा अशा प्रकारे हे अयोध्या फोल्डर आहे, हे फोल्डर मी ते ओपन केलेलं आहे. तर पहिले मित्रांनो आपल्याला काय करायचे, ही जी पी एन जी आहे ही आपल्याला घ्यायची आहे, इथे ॲडवर क्लिक करून घ्यायची. ती ॲडवर केल्यानंतर अशा प्रकारे येऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो इथे आपल्याला फिल स्क्रीन करायची, तिथे जर ऑप्शन असेल फिल फिल स्क्रीनचे तिथे फिल स्क्रीन नाही आहे. तर मित्रांनो आपल्याला आपल्याला अशा प्रकारे हे जे आहे याची वाढून घ्यायची साईज. तर बघा साईज वाढल्यानंतर इथे मी अशा प्रकारे इथे लावून घेतलेले आहे. लावल्यानंतर इथे बरोबर क्लिक करायचे आहे. त्यानंतर परत इथे ॲड फोटो क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपले जे मंदिराची पी एन जी आहे ती मंदिराची पी एन जी घ्यायची आहे आणि ओकेवर क्लिक करून घ्यायची आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर बघा मंदिराची पी एन जी आलेली आहे. ती मंदिराची पी एन जीची जी साईज आहे ती साईजसुद्धा आपल्याला अशा प्रकारे ती वाढून घ्यायची आहे. ती वाढल्यानंतर अशा प्रकारे व्यवस्थित इथे ॲड करून घ्यायची आहे. तर मित्रांनो थोडी साईज कमी करायची म्हणजे व्यवस्थित इथे ॲड करून घ्यायची आहे.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे इथे ॲड केलेलं आहे. ॲड केल्यानंतर परत इथे ॲड फोटो क्लिक करायचे आहे. ॲड फोटो क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे श्रीरामाची जी पी एन जी आहे ती इथे ॲड करून घ्यायची आहे. ती ॲड केल्यानंतर अशा प्रकारे पाहायला मिळून जाईल. याची साईज आपल्याला वाढवायची आहे. अशा प्रकारे वाढवल्यानंतर इथे अशा प्रकारे इथे लावून घ्यायचे. परत ओके क्लिक करायचे आहे. परत ॲड फोटो क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो आपल्याला अयोध्या राम मंदिर ही पी एन जी घ्यायची आहे आणि परत मित्रांनो आपल्याला उद्घाटन सोहळा निमित्त हार्दिक शुभेच्छा ही पी एन जी घेऊन घ्यायची आहे. या दोन पी एन जी घेतल्यानंतर आपल्याला काय करायची, ही जी अयोध्या पी एन जी आहे तिची साईज आपल्याला इथे वाढवायची आहे. वाढवल्यानंतर इथे आपल्याला अशा प्रकारे ॲड करून घ्यायची, थोडी साईज कमी करायची आहे आणि अशा प्रकारे इथे लावून घ्यायची आहे. त्यानंतर ही जी उद्घाटन सोहळा आहे ही जी पी एन जी आहे हिची सुद्धा साईज थोडी मोठी करायची, जास्त मोठं करायची नाही आणि ती आपल्याला इथे अशा प्रकारे इथे ॲड करून घ्यायची आहे. तर बघा मी इथे ॲड केलेलं आहे. त्यानंतर बरोबर ओके क्लिक करून घ्यायचे. परत ॲड फोटो क्लिक करायचे आहे आणि मी तुम्हाला एक डायलॉग पी एन जी दिलेला आहे राजतिलक म्हणून अशा प्रकारे ही इथे घ्यायची आहे आणि याची साईज आपल्याला थोडी मोठी करायची आहे. थोडी मोठी केल्यानंतर इथे आपल्याला अशा प्रकारे इथे ॲड करून घ्यायचे आणि ओके क्लिक करायचे आहे. परत ॲड फोटो क्लिक करायचे आहे. ॲड फोटो क्लिक केल्यानंतर मी तुम्हाला तो शुभेच्छुक म्हणून एक टेक्स्ट दिलेला आहे ती घ्यायची आहे. ती घेतल्यानंतर याची साईज आपल्याला इथे वाढवायची आहे आणि इथे या ठिकाणी ते ॲड करून घ्यायचे बघा अशा प्रकारे आणि ओके क्लिक करायचे आहे. परत ॲड फोटो क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो मी तुम्हाला एक अशा प्रकारे एक फोटो ॲड करण्यासाठी एक लोगो दिलेला आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. तर ॲड केल्यानंतर अशा प्रकारे पाय म्हणून जाईल. याची साईज वाढवायची आहे. याची साईज वाढवल्यानंतर इथे आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. बघा मित्रांनो मी इथे ॲड करून घेतो. तर बघा अशा प्रकारे इथे ॲड केलेलं आहे. त्यानंतर ओके क्लिक करायचं आहे. परत ॲड फोटो क्लिक करायचे आहे आणि बावीस जानेवारी ही मी एक टेक्स्ट दिलेली आहे तुम्हाला, तिथे इथे घ्यायची आहे आणि ती या कोपऱ्यामध्ये आपल्याला इथे लावायची. साईज थोडी मोठी करायची आहे. साईज मोठी केल्यानंतर अशा प्रकारे इथे लावून घ्यायचे कोपऱ्यामध्ये आणि ओके क्लिक करून घ्यायचे आहे. परत ॲड फोटो क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो मी तुम्हाला लाईट पी एन जी दिलेली आहे ती इथे घ्यायची आहे. लाईट पी एन जी घेतल्यानंतर त्याच्या खालीच तुम्हाला इथे एक भगवा कलरचे एक ही पी एन जी पाहायला मिळेल, परत ही पी एन जी पाहायला मिळेल. त्या तीन पी एन जी घ्यायची आहे. तीन पी एन जी घेतल्यानंतर ही जी पी एन जी आहे ती ही पी एन जीची साईज आपल्याला थोडी मोठी करायची आहे आणि बावीस जानेवारीची इथे आपल्याला लावून घ्यायची आहे. आणि मित्रांनो आपल्याला खालच्या साईडला लावायची आहे. मित्रांनो आपल्याला काय करायची, इथे डाऊनवर क्लिक करायचे आहे. ते डाऊनवर क्लिक केल्यानंतर ते खालच्या साईडला जाऊन जाईल. सॉरी मित्रांनो, तिथे खालच्या साईडला जात नाही आहे. तुम्ही अशा प्रकारे इथे लावून घेऊ शकता. ते थोडी इकडे या साईडला कोपऱ्यामध्ये तर इथे आपलं ओके क्लिक करून घ्यायचे. ओके क्लिक, सॉरी मित्रांनो, हे जे ओके क्लिक करायचे तर ओके क्लिक केले तर आपला लोगो हटून जाईल. तर बा आपण परत ती ॲड करून घेऊया. तर परत ॲडवर क्लिक करायचे आहे. एक एक लोगो इथे आपल्याला ॲड करून घ्यायचा. हा घेतल्यानंतर त्याची साईज आपल्याला इथे वाढवायची आहे आणि ते रामाच्या पाठीमागे इथे लावायचे. ते पाठीमागे लावायच्या अगोदर मित्रांनो आपल्याला काय करायचे, एक एक पी एन जी सर्व पी एन जी ते ॲड करून घ्यावं लागणार आहे. ही पी एन जी ती व्यवस्थित ॲड होणार नाही. तर आपल्याला काय करायचे, जेव्हा मित्रांनो तुम्ही इथे सर्व पी एन जी ॲड कराल त्यावेळेस आपल्याला ही जी पी एन जी ते पहिली घ्यायची ही आपल्या फोटोच्या अगोदर, त्यानंतर आपल्याला ते ॲड करायची आहे. त्याची सध्या ती ॲड होणार नाही, तीही आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे क्लिक करू शकता. इथे नाव टेक्स्ट नाव टाकायसाठी मित्रांनो टेक्स्टवर क्लिक करायचे आहे. इथे तुमचे स्वतःच नाव टाकू शकता, A K S H Akash Wagh.
आणि तुमचे स्वतःच नाव तुम्ही टाकून घ्यायचे. मी इथे आकाश वाघ पाटील अशा प्रकारे जे नाव आहे ते मी टाकून घेत आहे. त्यानंतर इथे कलर आहे, तुम्ही कलर इथे चेंज करू शकता, जो कलर तुम्हाला द्यायचा असेल तो. तर बघा हा कलर मी इथे दिलेला आहे. त्या कलर दिल्यानंतर आपल्याला इथे ओके क्लिक करायचे आहे. ओके क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे जे बॉर्डर गिर्डर असेल किंवा मित्रांनो आपल्या जे फॉन्ट असेल ते फॉन्ट तुम्ही चेंजेस करू शकता. तर बघा फॉन्ट अशा प्रकारे इथे आहे. तर मित्रांनो फॉन्ट आपल्याला इथे एक साधा फॉन्ट घ्यायचा आहे, म्हणजे जास्त भारी बी फॉन्ट नको, जर भारी फॉन्ट असले तर ते व्यवस्थित दिसणार नाही. तर आपल्याला इथे स्ट्रोकवर क्लिक करायचं आहे. स्ट्रोक आपलं आहे जे ते थोडा ब्लॅक कलर इथे देऊन घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला सव्वीस किंवा सत्तावीसपर्यंत वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर सॉरी त्यानंतर मित्रांनो आपल्या खालच्या साईडला इथे लावून घ्यायचे टेक्स्ट, तर मी ते व्यवस्थित लावून घेतो.